Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचे माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा गुरुपौर्णिमानिमित्त आपण गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचावा. आपल्याकडून दुसरी कोणतीही सेवा होत नसेल तर ही सेवा आपण नक्की करावी. गुरुपौर्णिमेनिमित्त अतिउच्च कोटीच्या स्वामींच्या दत्त महाराजांचे आपण सेवा सुरू करणार आहोत. कारण की एक गुरुदक्षिणा म्हणून किंवा आपल्याला जे काही आपल्या अपेक्षा अपेक्षा संकट त्रास जे काही आहे त्याचे निवारण होण्यासाठी आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सेवा करणार आहोत. आणि हीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी अतिशय प्रभावशाली जी ही सेवा आहे, ही सेवा दत्त महाराजांची आहे, जी प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये खरंच तुम्हाला जर राजयोग यावा असं वाटत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे दुःख, दरिद्र, गरिबी सगळं काही निघून जावं, संपून जावं, नष्ट व्हावं आणि आपण जे काही स्ट्रगल करत आहे, जे काही कष्ट करतोय, मेहनत घेतोय पैसा कमवण्यासाठी किंवा आपलं आयुष्य हे खूप सुखमय होण्यासाठी, सुखसमृद्धी होण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख येण्यासाठी, तर नक्कीच या आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय आणि प्रभावशाली सेवा जी सांगणार आहे ती तुम्ही नक्की करा. दत्त महाराजांची ही सेवा प्रत्येकाने केलीच पाहिजे आणि करावी. खरं सांगते, एक ते या एकवीस दिवसामध्ये तुम्ही नक्कीच ही जर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला याचं खूप चांगलं फळ स्वामी समर्थ गुरुमाऊली नक्कीच देतील. प्रत्येकाने गुरुपौर्णिमा येईपर्यंत जी काही शक्य होईल तेवढी सेवा ही नक्की करावी. आपल्याला नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ती सेवा कशी करायची, काय आहे ते नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत न स्किप करता नक्की ऐका आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे सुद्धा लिहायला विसरू नका. गुरुपौर्णिमेनिमित्त त्यातल्या त्यात खूप जण गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण करतात. अतिशय पवित्र असा हा ग्रंथ आहे आणि लवकर अनुभूती देणारा असा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. आणि या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण खूप जण या गुरुपौर्णिमेपर्यंत करणार असतीलच तर हो, पण कसं असतं, प्रत्येकालाही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे शक्य होत नाही. कारण जे जॉबला जातात किंवा ज्या महिला जॉब करतात त्यांना तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्यच होत नाही. त्यामुळे तुम्ही इतर पण सेवा ज्या आहेत त्या करू शकता. पण त्यातल्या त्यात जर तुम्हाला खरंच असं वाटत आहे की मी जे काही धावपळ करते आहे, कारण की मी काही घरांमध्ये पुरुष मंडळी किंवा स्त्रिया दोघंही असतील, कामाला जातात, दोघेही स्ट्रगल करतात आणि खूप मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावे लागतात. तर आयुष्य जे पाहिजे ते सुख समृद्धी होत नाही, त्यांच्या मेहनतीला कष्टाला यश मिळत नाही. तर नक्कीच सांगेल की प्रत्येकाने दिवसभरातले गुरुपौर्णिमेपर्यंत रोज सात ते दहा मिनिट बाजूला काढून ठेवायचे आहे आणि नक्कीच ही सेवा तेवढ्याच मिनिटांची आहे, अगदी सात ते दहा मिनिटांचीच आहे, जी प्रत्येकाने आवर्जून मनोभावे आणि श्रद्धेने जर केली तर आयुष्यामध्ये आपल्या सुखसमृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जे काही कष्ट करताय, मेहनत करताय त्याला नक्कीच फळ प्राप्त होईल आणि तुमचंही आयुष्यामध्ये नक्कीच जे काही पाहिजे आहे तुम्हाला त्यात नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आपल्या आयुष्यातून गरिबी निघून जावी असं वाटत असेल तर ते सुद्धा स्वामी समर्थ माऊलींच्या कृपेने नक्की होईल. कारण की कसं होतं, कधीकधी आपल्याला वाटतं की आपल्यासोबतच आपल्यासोबतच मित्राचंही असेल किंवा मैत्रिणीचं असेल, आयुष्य खूप सुखी चालू आहे, सगळं त्यांच्या घरामध्ये सुखसुविधा आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे जे काही कुटुंबांमध्ये संसारामध्ये पैशाची कमी नाही, एकदम राजयोग असल्यासारखं ते जीवन जगत आहे. पण मेहनत पण तेवढीच करत नाही आहेत, कष्ट पण करत नाही आहेत. किंवा काही कुटुंब अशी असतात की जे मेहनत करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या मेहनतीचं फळ मिळतं. आणि काही जणांना म्हणजे खूप जणांना प्रश्न पडतो की मी एवढी सेवा करतो स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करतो, तरीसुद्धा मला प्रचिती मिळत नाही, माझ्या आयुष्यात हे दुःख संकट गरिबी दूर होत नाही. त्यांच्यासाठी सांगेल की आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हेच मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र ग्रंथातील ज्यांना कोणाला या गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे शक्य होणार नाही आहे, त्यांनी आवर्जून गुरुचरित्रातील नववा अध्याय गुरुचरित्रातील नववा अध्याय हा नववा अध्याय तुम्ही पठण करायचा आहे. गुरुचरित्राच्या नवव्या अध्यायामध्ये असं आहे की जेणेकरून आपण जो पठण करावा आणि आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येईल आणि आपल्या आयुष्यातील दुःख दरिद्र दूर होऊन जाईल असं काही आहे. तर हो सांगते, हा ग्रंथ त्यातील अध्याय म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला एक कथा आहे ती सांगते. आपले दत्त महाराज आहेत, ते एक दत्त महाराजांचे स्थान संध्या करण्यासाठी एका नदी तीरावर जात असतात आणि तिथेच एक धोबी आहे, तो धोबी तिथे दिवसातले तीन टाईम कपडे धुण्यासाठी येत असतो. तर अशाच प्रकारे स्थान संध्या केल्यानंतर दत्त महाराज थोडा वेळ आपल्या एका वृक्षाखाली बसत असत आणि त्यावेळेस धोबी जो आहे तो जेव्हा जेव्हा तिथे दत्त महाराज दिसतात तेव्हा तेव्हा धोबी दिवसभरामध्ये त्या नदीकाठावर येत असतो. तेव्हा तेव्हा दत्त महाराजांना साष्टांग प्रणाम तो करत असतो, नमस्कार करत असतो आणि आपले काम तो परत करून तो तिथून निघून जातो. अशा प्रकारे खूप दिवस निघून जातात आणि एक दिवस ज्यावेळेस दत्त महाराज स्नान संध्या करण्यासाठी तिथे येतात नदी तीरावर, त्यावेळेस धोबी पण तेथे आलेला असतो आणि तो पण त्या दिवशी तेथे दत्त महाराजांना नमस्कार करतो मनोभावे. आणि त्याचवेळी दत्त महाराज त्यांना विचारतात की बाबा, तू रोज मला, मी बघतो आहे की तू रोज मला ज्या ज्या वेळेस दिवसभरामध्ये तीन वेळेस तू या नदीवर तीरावर येतो, मला तीन वेळेस बरोबर मनोभावे श्रद्धेने तू नमस्कार करतो, साष्टांग दंडवत करतो, तर मला सांग तुला काय हवं आहे, तुझ्या आयुष्यामध्ये काय म्हणजे जे नाही ते सांग मला. तर मग तो म म्हणतो की काही नाही पाहिजे, माझं सर्व व्यवस्थित चालू आहे असं म्हणतो. पण तरीसुद्धा दत्त महाराज त्यांचा जो काही साष्टांग दंडवत असेल किंवा नमस्कार आहे तो दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो, कारण की तो मनोभावे श्रद्धेने केलेला असतो, काही न मागता निस्वार्थपणे केलेला असतो. तर दत्त महाराज प्रसन्न होतात आणि दत्त महाराज त्यांना आशीर्वाद देतात त्या धोबीला की तुझ्या आयुष्यातलं दुःख दरिद्र ते दूर होऊन जाईल आणि तुला एक उत्तम आयुष्य प्राप्त होईल असं त्याला आशीर्वाद देतात. आणि दत्त महाराज तिथून निघून जातात आणि धोबी पण त्याच त्याचं ते काम आहे तो करत असतो. अशा प्रकारे ज्यावेळेस धोबीला वाटतं की अरे, एवढ्या मोठ्या महापुरुषांनी दत्त महाराजांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, नक्कीच दत्त महाराजांची आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि दत्त महाराज जेव्हा जेव्हा त्याच्या स्नानासाठी नदी तीरावर असतील किंवा त्याची पर्णकुटी आहे तेथे ते थांबत असत, तेथे जाऊन का होईना, तो लांबून का होईना पण तो धोबी दर्शन रोजच्या रोज घ्यायचा आणि दिवसभरातून तीनदा तर दर्शन घ्यायचाच. आणि अशाच वेळेस एकदा एक दिवस धोबी जो आहे तो नदी तीरावर कपडे धुण्यासाठी जातो आणि त्याला त्या नदीत एका नावेमध्ये एक यवन दिसतो, म्हणजेच काय तर एक मुस्लिम राजा दिसतो आणि तेथे तो नावेमध्ये त्याच्या राण्यांसोबत होता. तेथे जलक्रीडा करत असतो आणि एकदम छान नाव ती सजलेली असते, सगळं काही छान असतं आणि खूप अशा ऐश आरामात सगळं काही असतं आणि सगळ्या राण्या वगैरे तेथे जवळ अस त्याच्या जवळ असतात, खूप प्रसन्न असतात. त्या जलक्रीडेत राजा आणि राण्या पाहिल्यावर तो धोबी म्हणतो, मनातल्या मनात विचार करतो की या यवनाने, या राजाने असं काय पुण्यकर्म केलं असेल, कुठल्या देवाची त्याने भक्ती केली असेल की बाबा याला एवढं म्हणजे एवढं सुख आयुष्यामध्ये मिळालं आहे, एवढं राजयोग याला प्राप्त झाला आहे, असं काय या राजाने केलं असेल.
आयुष्यामध्ये कुठल्या देवाची अशी भक्ती केली असेल त्याला असा प्रश्न पडतो आणि असं म्हणतो की मी एवढं कष्ट करतो, दिवसाचे तीन टाईम मी कपडे धुवून नेतो, कष्ट करतोय, पण माझ्या आयुष्यामध्ये सुख काही नाही, माझ्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती का बरं येत नाही, माझ्या आयुष्यातून गरिबी का बरं नष्ट होत नाही, असा फक्त विचार करतो. आणि याच वेळेला दत्त महाराज नदी तीरावर आलेले असतात, येत असतात आणि त्याचवेळी दत्त महाराज त्याच्या मनातलं जे काही आहे ते विचार विचार करून घेरून घेतात आणि त्याला विचारतात. त्याच वेळेस जवळ बोलवतात आणि विचारतात, का रे बाबा, तुला पण असं काही तू आता का पाहतोस, आता का पाहतोस राजाचं आयुष्य तसं तुला हवं आहे का? तुला पण असा राजयोग तुझ्या आयुष्यामध्ये हवा आहे का? त्यावेळेस तो म्हणतो की हो, पाहिजे आहे, असं तो दत्त महाराजांना सांगतो. आणि दत्त महाराज त्याला यावर सांगत असतात की तुला असा राजयोग हवा आहे का? त्यावरच तो हो म्हणतो. आणि दत्त महाराज त्याला म्हणतात, राजयोग तुझ्या आयुष्यामध्ये तुला जर हवा असेल तर तुला दत्त महाराज मला पण पाहिजे आहे, माझ्या पण मेहनतीचं कष्टाचं चीज व्हावं, असं मला सुख समृद्धीकारक आयुष्य मलाही जगता यावं, असं मला आयुष्य हवं आहे. आणि मग दत्त महाराज धोबीला म्हणतात की बाबा, तुला या जन्मात हवं आहे हे आयुष्य की पुढच्या जन्मात हवं आहे? मग धोबी म्हणतो की महाराज, मला या जन्मात नको आहे, कारण माझा तर जन्म खूप थोडासा राहिला आहे, आयुष्य खूप थोडं राहिलं आहे, मी हे घेऊन काय करणार, म्हणून मला तुम्ही पुढच्या जन्मामध्ये नक्कीच मला राजयोग असा द्या, तुम्ही असं आयुष्य मला जगता यावं असा आशीर्वाद द्या. आणि त्याचप्रमाणे दत्त महाराज तुम्ही जसं मला आता दर्शन दिलं आहे किंवा दर्शन मला भेटत आहे, त्याचप्रमाणे तुम्ही पुढच्या जन्मीसुद्धा मला तुमचं एकदा तरी दर्शन व्हावं असा नक्कीच आशीर्वाद द्या, असं त्यावेळेस तो धोबी दत्त महाराजांना सांगतो. आणि दत्त महाराजसुद्धा त्याला आशीर्वाद देतात की नक्कीच पुढचा जन्म हा तुझा राजा राजयोगाचा असेल. अशा प्रकारे ही कथा त्या नवव्या अध्यायामध्ये आहे. आणि जो कोणी हा नववा अध्याय मनोभावे श्रद्धेने रोज पठण करेल, खरंच सांगते, तुम्ही आयुष्यात किती स्ट्रगल करत असाल, मेहनत घेत असाल, धावपळ करत असाल, तर पैसा कमवण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये येण्यासाठी तर नक्कीच हा अध्याय वाचावा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तसं तर पाहायला गेलं तर गुरुचरित्राचा बावन्नवा अध्याय हे सुद्धा एक विशिष्ट महत्त्व आहे. प्रत्येक अध्यायाचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक अध्यायामध्ये काही ना काहीतरी दडलेलं आहे. आपण जर पठण केलं रोज मनोभावे श्रद्धेने तर दत्त महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचतं आणि आपलं जे काही सुख आहे ते आपल्याला काही कमी आहे आपल्या आयुष्यामध्ये जे प्राप्त होतं म्हणजेच होतं. खरं सांगते, जर आप त्याचप्रमाणे जर हा अध्याय ज्यावेळेस आता तुम्ही हा रोज अध्याय आहे तुम्ही सकाळी पठण करू शकता, संध्याकाळी पठण करू शकता. फक्त दुपारी आपल्याला बारा ते साडेबारा या दरम्यान पठण करायचं नाही. फक्त पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही पठण करू शकता, वाचू शकता. कारण की दत्त महाराजांची बारा ते साडेबारा ही वेळ ही भिक्षा मागण्याची असते, म्हणून या टायमाला या टायमिंगला तुम्ही तो वाचायचा नाही, पठण करायचा नाही. ज्या वेळेस आपल्याला वाचायचं आहे, तुम्हाला आता एकवीस दिवस ही सेवा जर करणार असाल गुरुपौर्णि गुरुपौर्णिमेपर्यंत, तर अध्यायाचं पठण जर तुम्ही करणार असाल तर नऊ ते दहा मिनटं लागतात. आणि जर तुमच्याकडे गुरुचरित्राची जर पोथी नसेल तर तुम्ही त्यासाठी मोबाईलवर सुद्धा व्हिडिओ लावून तुम्ही ती कथा ऐकू शकता किंवा वाचू शकता. आणि तुम्हाला पोथी सुरू करण्या अगोदर दत्त महाराजांना किंवा स्वामींना विनंती करायची आहे की आजपासून मी या सेवेला सुरुवात करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दरिद्र, कष्ट आहे ते निघून जाऊ द्या. जे काही मी कष्ट करतोय, मेहनत घेतोय त्याचं नक्की चीज होऊ द्या आणि माझ्या मेहनतीचं फळ मला मिळू द्या आणि माझ्या पण आयुष्यामध्ये सुख समृद्धी आयुष्यात मला जा छान आयुष्य मला जगता येऊ द्या, अशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करा, दत्त महाराजांना प्रार्थना करा. आणि रोज जो टाईम तुम्ही ठरवला आहे त्याच टाईमला बसून तुम्हाला घरामध्ये दत्त महाराजांची सेवा करायची आहे, तो अध्याय वाचायचा आहे. आणि जर फोटो असेल तर तो फोटो फोटो असेल तर फोटो, आणि जर समजा मृत्यू नसेल तर महाराजांच्या फोटोचे अधिष्ठान मूर्ती असेल, कारण की महाराजांचं रूप म्हणजे स्वामी समर्थ महाराजच आहे. त्यांच्यासमोर जरी बसून तुम्ही धूप दीप लावून आसन घेऊन एकाच टायमिंगला आपण जर रोज वाचन करायचं आहे, अशा प्रकारे तुम्ही ही गोष्ट अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि आणखी एक गोष्ट तुम्ही लक्षात घे, देव हा देव हा विषय भीतीचा विषय नाही आहे. देव हा विषय म्हणजे भक्तीचा विषय आहे. जी काही सेवा तुम्ही करताय ती मनापासून अंतःकरणापासून करा, नियमांना न घाबरता करा. नियमांच्या पलीकडे आपली भक्ती ही श्रेष्ठ आहे. अंतःकरणापासून केलेली भक्ती श्रेष्ठ आहे. म्हणून काही जी काही सेवा करताय ती अंतःकरणापासून, मनापासून करा. फक्त एवढंच लक्षात घ्या की आपल्याला नॉनव्हेज वगैरे खाऊन दत्त महाराजांची कोणतीही सेवा करायची नाही आहे. नॉनव्हेज खाल्ल्यानंतर वगैरे तुम्ही अध्यायसुद्धा आहे तो पठण करू करू नका. शक्य झालं तर तुम्ही नॉनव्हेज म्हणजे सोडू शकता. तुमची इच्छा असेल तर एकदा तुम्ही दत्त सेवेमध्ये आलात, स्वामी सेवेमध्ये आलात, महाराजांची कृपा तुमच्यावर झाली ना की आपोआपच तुमच्या सगळ्या वाईट गोष्टी ह्या सुटतील. नॉनव्हेज खाते म्हणून सेवा तर नाही ना नाही तुम्ही सोडू शकत, पण अशा वेळेला तुम्ही सकाळी लवकर वाचन वगैरे करून घ्या आणि त्यानंतरच तुमचं जे काही नॉनव्हेज वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही करू शकता. बाकी ब्रह्मचारी येथे सोपा, ब्रह्मचारी आणि येथे तेथे झोपा, इथे झोपा, परान्न कोणतेही नियम नाही. फक्त एवढीच एक गोष्ट की नॉनव्हेज खाऊन गुरुचरित्रातील हा अध्याय तुम्ही पठण आहे तो हा करू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही सेवेमध्ये सतत सातत्य ठेवणंसुद्धा तेवढंच म ठेवणे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, स्वामींच्या सेवेत, दत्त महाराजांच्या सेवेत काहीही चूक झाली की महाराज शिक्षा देतील, आमच्यासोबत काही वाईट होईल. तर बघा, कोणतेही गुरु, कोणतेही देव कधीच कुणाचं वाईट करत नाही किंवा कधीच कोणाला शिक्षासुद्धा देत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मामुळे होत असतं. म्हणून नेहमी सांगितलं जातं की आपले कर्म चांगले ठेवा, कारण तेच फिरून येतात आणि तेच आपल्याला भोगावे लागतात. आपल्या भविष्यामध्ये त्या त्यालाच भ भविष्यकाळ म्हटलं जातं. आपले कर्म फिरून फिरून आपल्यासमोर येतात आणि मन आपण त्याला काय म्हणतो की देवाचा कोप झाला आहे, देवाने शिक्षा दिली आहे, असं काही नाही. देवाने किंवा कोणत्याच मनुष्याने, कोणत्याच ग्रह ताऱ्यांनी तुमचं काही वाईट नाही केलं. तुमचे कर्म तुमच्या पुढे आलेले आहेत आणि ते फेडूनच, या कर्मांना पार करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मग जे हे कर्म फेडत असताना, या आयुष्य जगत असताना महाराजांची साथ हवी, म्हणजे आपले जे भोग आहेत त्याची तीव्रता ही कमी होऊन महाराजांच्या साक्षीने अगदी सुखद अलगदपणे जी काही परिस्थिती आहे जी काही परिस्थिती आहे ती पार करून आपण पुढे जाऊ आणि त्यानंतर गुरुकृपेने, त्यांच्या आशीर्वादाने सुखमय आनंदमय जीवन जगू. यासाठी दत्तसेवेमध्ये आणि स्वामी सेवेमध्ये या आणि तुम्हालाही अशी जमेल तशी तुम्ही दत्तसेवा आणि स्वामी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कारण देवाचं एक वेगळं एक वेळ घेतलेलं नावसुद्धा कधीच वाया जात नाही. जो भगवंत व्याजासकट ते आपल्याला परत करतो. आणि या सेवेचं नामस्मरण हे काय आपण देवासाठी नाही करत, तर आपण दुसऱ्यासाठी नाही करत, हे स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतो, स्वतःच्या आपल्या कुटुंबासाठी आणि जी काही परिस्थिती आहे त्यातून बाहेर निघण्यासाठी. त्यामुळे एवढंच करू का तेवढंच करू असे नियम का काहीही सेवेमध्ये अडफाटे फोडू नका. फक्त जी काही सेवा करताय ती नित्य नियमाने करा आणि विश्वासाने करा. अजून एक गोष्ट म्हणजे स्त्रियांचे जर मासिक धर्म सांभाळून हे करा. मासिक धर्म जर अस आला असेल तर ते तीन चार दिवस तुम्ही ते स्किप करा आणि मगच तुम्हाला पुढची जी सेवा आहे ती सुरू ठेवायची आहे. गुरुपौर्णिमेला स्वामी दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी आपल्याला रुजू करून द्यायची आहे. जेवढी होईल तेवढी स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून सेवा हे करून घेतीलच आणि कुठे काही वाईटही वाटून घेऊ नका. स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करून घेतीलच आणि आपण सुद्धा सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. अशी साधी आणि सोपी सेवा आहे आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे जी प्रत्येकाने करावी आणि अनुभव घ्यावा अशी गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्यायाची सेवा आहे जी प्रत्येकजण करू शकतं. जास्त काही तुम्हाला वेळ लागत नाही. अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.